मित्र हो, लठ्ठपणा हे अनेक आजारांचं माहेरघर आहे असं आपण नेहमी म्हणतो. याचं कारण असं की जेव्हा तुमचं वजन वाढतं तेव्हा तुम्हाला बीपी होतो, शुगर होते, शरीरामध्ये अनावश्यक खराब चरबी वाढायला लागते, हृदय रक्तवाहिन्यांचे आजार व्हायला लागतात, हार्ट अटॅकचा धोका वाढतो, तुमचं शरीर सुस्तावतं, तुम्हाला सांधेदुखी सुरू होते, शरीरामध्ये आळस भरतो, एकूणच तुमच्या आरोग्याची क्वालिटी एकदम खराब होऊन तुमचं आयुष्यमान खराब होतं. आणि हल्ली ह्या लठ्ठपणाचं, ओबेसिटीचं प्रमाण दिवसेंदिवस खूप मोठ्या प्रमाणामध्ये वेगानं वाढत चाललंय. आता वजन वाढतंय म्हणजे नेमकं काय होतंय, तर एकदा तुमची उंची वाढायची बंद झाली साधारण 18-20 वयाच्या नंतर, त्याच्यानंतर तुमचं वजन हे उंचीच्या प्रमाणात असलं पाहिजे असं म्हटलं जातं. म्हणजे किती असलं पाहिजे? साधारण तुमची उंची जर 165 सेंटीमीटर असेल तर तुमचं वजन हे 65 असलं पाहिजे. 65 पेक्षा जर जास्त असेल तर तेव्हा मग समजायचं की तुमचं वजन वाढलेलं आहे. आता हे वजन वाढत असताना हे वजन नेमकं कुठल्या पोर्शनमुळे जास्त वाढलंय किंवा तुमच्या शरीरामध्ये वजन वाढण्याची प्रक्रिया सुरू असताना नेमक्या कुठल्या भागावर चरबी जास्त जमा झाली हे देखील जास्त महत्वाचं आहे. आता याच्यामध्ये शरीरामध्ये सगळ्यात जास्त चरबी जमा होण्याचं ठिकाण ते म्हणजे पोट, ज्याला आपण ढेरी असं देखील म्हणतो. महिला असतील किंवा पुरुष असतील दोघांच्या मध्ये ही आपल्याला हे प्रमाण दिसून येतं. त्यातल्या त्यात महिलांच्या मध्ये हे प्रमाण जास्त आहे. खास करून डिलिव्हरी झाली असेल, सीझर झाला असेल किंवा नॉर्मल डिलिव्हरीमध्ये देखील थोडं तरी पोट त्या महिलेला येतच येतं. कारण गरोदरपणाच्या काळामध्ये जे काही पोट आवश्यक नैसर्गिकरित्या वाढणं अपेक्षित असतं ते वाढतं, पण एकदा ते बाळ बाहेर आलं, डिलिव्हरी झाली, मग ते परत पोट पहिल्यासारखं होतच नाही आणि मग अशा वेळेला ते अजून जास्त वाढण्याची देखील शक्यता असते. अजून एक महत्वाची गोष्ट या वजनाच्या बाबतीमध्ये बघितली जाते ती म्हणजे वेस्ट आणि हिपचा रेशो, म्हणजे तुमच्या पोटाचा घेर अर्थात कमरेचा घेर आणि सीट अर्थात नितंबाचा घेर याचं गुणोत्तर प्रमाण कसं आहे हे देखील अत्यंत महत्वाचं असतं. यासोबतच काही लोकांचं वजन नॉर्मल असतं पण त्यांची ढेरी सुटलेली असते, पोट सुटलेलं असतं आणि हे पोट सुटणं आपल्या आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक आहे. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पोटाचा घेर नॉर्मली किती असावा, वेस्ट हिप रेशो किती असावा, त्याचं गुणोत्तर प्रमाण किती असावं, पोटाचा घेर वाढण्याची कारणं कुठली असतात आणि पोटाचा घेर खात्रीशीररित्या घरच्या घरी कमी करायचा असेल कुठल्याही औषध गोळीशिवाय, कुठल्याही दुष्परिणामाशिवाय कायमस्वरूपी कमी करायचा असेल, सुटलेलं पोट सपाट करायचं असेल, यासाठी काय करायचं, कुठला आहार घ्यायचा, कुठली पथ्य पाळायची, कुठला व्यायाम करायचा, जीवनशैली विहार कसा करायचा, या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये अगदी सविस्तर शास्त्रीय माहिती सांगणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. जर समजा तुम्ही हा व्हिडिओ पुढे पुढे पळवत नीट व्यवस्थित ऐकला नाही तर तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होण्याच्या ऐवजी तोटा होईल, कारण गैरसमज होतील तुमचे व्यवस्थित न ऐकल्यामुळे. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. तर मित्र हो, मगाशी म्हटल्याप्रमाणे सगळ्यात सुरुवातीला आपण बघणार आहोत की वेस्ट हिप रेशो का बरं महत्वाचा आहे आणि तो किती असला पाहिजे आणि कसा मोजला पाहिजे. साध्या मराठी भाषेमध्ये वेस्ट हिप रेशोला काय म्हणायचं? कमरेचा घेर आणि नितंबाचा म्हणजेच सीटचा घेर याच्यामध्ये असणारं गुणोत्तर प्रमाण. आता ह्याचं एक साधं सरळ सूत्र आहे, पोटाचा घेर भागिले नितंबाचा घेर, जे काही येईल आन्सर तो तुमचा वेस्ट हिप रेशो असेल. उदाहरणार्थ तुमच्या पोटाचा घेर हा 30 इंच इतका आहे आणि तुमच्या नितंबाचा म्हणजे सीटचा घेर हा 40 इंच आहे. तर ह्याचं जर तुम्ही डिव्हाइड केलं, भागिले केलं याला, तर त्याचा आन्सर येतं 0.75. म्हणजे त्या व्यक्तीचा वेस्ट हिप रेशो किती झाला? 0.75. तर साधारण हा वेस्ट हिप रेशो पुरुषांच्या मध्ये 0.9 असला पाहिजे, 1 पर्यंत असेल तरी पण ठीक आहे. आणि महिलांच्या मध्ये हा 0.85 इतका असला पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त नसला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, हा रेशो जर तुम्हाला नॉर्मल ठेवायचा असेल तर तुमच्या पोटाचा घेर जर तुम्ही पुरुष असाल तर हा 40 इंचापेक्षा जास्त नसला पाहिजे आणि जर तुम्ही स्त्री असाल तर तुमच्या पोटाचा घेर हा 35 इंचापेक्षा जास्त नसायला हवा. तरच तुमचा हा रेशो नॉर्मल राहील आणि तुमची सेंट्रल ओबेसिटी अर्थात तुमचं पोट सुटणं हे नियंत्रित होईल, त्याची रिस्क कमी होईल. काही लोकांचे हातपाय बारीक असतात पण पोट खूप सुटलेलं असतं, अशा वेळी देखील त्याला आपण सेंट्रल ओबेसिटी असं म्हणतो, तो देखील लठ्ठपणाच आहे. मित्रांनो, ही पोटावरची चरबी का बरं घातक आहे हे तुम्हाला सांगणं अत्यंत गरजेचं आहे, तरच तुम्हाला ह्या पोटाच्या चरबीचं, सुटलेल्या पोटाचं गांभीर्य लक्षात येईल. तर मित्र हो, जेव्हा तुमचं पोट सुटतं तेव्हा ती चरबी फक्त पोटाच्या वरच्याच बाजूला जमा होते असं नाही, तर पोटाच्या आत खोलवर मध्ये देखील जाते. मध्ये असणाऱ्या अवयवांच्या वर चरबी जमा व्हायला लागते, ज्याला आपण विसरल फॅट असं म्हणतो. आणि तुमच्या एकेका पोटामध्ये असणाऱ्या अवयवावरती ताण यायला लागतो, ते आजारी पडायला लागतात, त्यांची कार्यक्षमता कमी व्हायला लागते. सगळ्यात महत्वाचं, ही पोटाची चरबी, सुटलेलं पोट हे डायबिटीस या आजाराचं मुख्य कारण आहे. आणि असा अभ्यास आहे, संशोधन आहे, ज्या ज्या लोकांचं पोट सुटलं, ढेरी सुटली, या लोकांना पुढच्या काळामध्ये डायबिटीस होण्याचा धोका हा कित्येक पटीनं जास्त वाढतो. का बरं असं? कारण जेव्हा तुमचं पोट वाढतं तेव्हा ती चरबी पोटातली आत आत जाऊन तुमच्या पँक्रियाज अर्थात स्वादुपिंड नावाची जी ग्रंथी आहे डाव्या बाजूला, बेंबीच्या बाजूला, तिच्यामध्ये फॅट जमा व्हायला लागतं. आणि ह्या पँक्रियाजमध्ये किंचित जरी फॅट जमा झालं, चरबी जमा झाली, तर लगेच त्याचं काम कमी व्हायला लागतं. अर्थात तिथून इन्सुलिन स्त्रावतो, जो आपल्या रक्तातली साखरेवर नियंत्रण ठेवतो आणि मग ह्या चरबीमुळे ते इन्सुलिन स्त्रावणं कमी होतं आणि परिणामी आपल्याला डायबिटीस होतो. दुसरा धोका ह्या चरबीचा काय आहे तर हृदय आणि रक्तवाहिन्या अतिशय धोक्यात येतात. जेव्हा चरबी वाढायला लागते तेव्हा ती रक्तात मिसळायला लागते. रक्तात मिसळलेली चरबी ही रक्तवाहिन्यांच्या आतल्या भिंतीवर जमा व्हायला लागते आणि ह्या रक्तवाहिन्या जर हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या असतील तर हृदयाला रक्तपुरवठा व्यवस्थित होणार नाही, तुमचं हृदय अडचणीत येईल, हृदयाच्या ज्या मांसपेशी आहेत त्या व्यवस्थित काम करणार नाहीत आणि एक वेळ त्या रक्तवाहिन्या हृदयाच्या मांसपेशीला रक्तपुरवठा करणाऱ्या ह्या अरुंद होतील आणि तुम्हाला हृदयविकाराचा झटका देखील येऊ शकतो. यासोबतच ह्या रक्तवाहिन्या जेव्हा कडक होतात चरबी जमा झाल्यामुळं, ज्याला आपण ॲथेरोस्क्लेरोसिस असं म्हणतो, त्यामुळं तिथून वाहणारा रक्तप्रवाह हा उच्च दाबामध्ये वाहतो, म्हणजे प्रेशर खाली वाहतो, त्याला आपण हायपरटेन्शन म्हणजे उच्च रक्तदाब म्हणजे बीपीचा आजार देखील होण्याचा धोका ह्या ओबेसिटीमुळे, सेंट्रल ओबेसिटीमुळे, सुटलेल्या पोटामुळे आपल्याला होतो. पुढचा धोका आहे तो म्हणजे हाडं ठिसूळ होणं. आता असं का, खास करून ऑस्टिओआर्थरायटिस नावाचा आजार ह्या लोकांना जास्त होतो. त्याचं कारण असं की वाढलेल्या वजनाचा सगळा तोल, सगळा भार आपल्या पायांना आणि सगळ्यात महत्वाचं गुडघ्याच्या सांध्यांना सहन करावा लागतो. आणि एक वेळ अशी येते की गुडघे तुमच्या शरीराच्या ढेरीचा, सुटलेल्या पोटाचा ताण घेऊन घेऊन थकून जातात. गुडघ्याच्या सांध्याची झीज होते, तिथली जी हाडं आहेत ती हळूहळू कमकुवत व्हायला लागतात, ठिसूळ व्हायला लागतात, ऑस्टिओपोरोसिस तिथं व्हायला लागतं. परिणामी तुम्हाला सांधिवात सुरू होतो. मग काय होतं की तुमचे गुडघे दुखायला लागतात. मग तुम्हाला वजन कमी करण्यासाठी डॉक्टर म्हणतात की तुम्ही चाला, फिरा, व्यायाम करा, तेव्हा तुमचे गुडघे दुखायलेले असतात, तुम्हाला चालता पण येत नाही आणि चालता नाही आलं की वजन वाढतं. म्हणजे हे अतिशय दुष्ट असं दुष्टचक्र आहे. या दुष्टचक्रापासून जर तुम्हाला वाचायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला अतिशय मदत करणार आहे, तुमचं आयुष्यमान वाढवणार आहे. तुम्हाला ह्या सगळ्या आजाराचा, ह्या सगळे जे धोके आहेत याच्यापासून तुमचा बचाव करणारे हे सगळे गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर यासोबतच तुमच्या शरीरातला अशा वेळेला व्हिटॅमिन डी किंवा कॅल्शियम देखील कमी होतं, कारण जेव्हा अशी अवस्था होते तेव्हा तुमच्या शरीरामध्ये याची कमतरता निर्माण होते. काही लोक याच्यासाठी मग सप्लिमेंट घेतात, काय करतात ते करतात, परंतु त्यांच्या नैसर्गिक काही उणीव जी आहे ह्या जीवनसत्वाची ती भरून निघत नाही. हळूहळू एक एक सांधा त्यांचा निकामी व्हायला लागतो. म्हणजे तुम्ही पडला जरी नाही तरी तुमची हाडं फ्रॅक्चर होऊ शकतात, ज्याला आपण पॅथॉलॉजिकल फ्रॅक्चर्स असं म्हणतो. तुम्ही झोपून झोपून जरी राहिला तर तुमची हाडं ठिसूळ झाल्यामुळं ती जाग्यावर ब्रेक व्हायला लागतात. तुमचं वय जसं जसं वाढेल आणि तुमचा लठ्ठपणा जसं जसं वाढेल तसं. सगळ्यात शेवटचा धोका असा आहे की जेव्हा तुमची ढेरी सुटते तेव्हा तुमचं वजन वाढतं, तेव्हा तुमच्या शरीरामध्ये एक सुस्ती येते, आळस येते, तुमच्यातला आत्मविश्वास कमी होतो. ढेरी सुटली बाबा, पोट सुटले म्हणून तुम्हाला चार चौकात जाणं देखील मुश्किल होतं. कपडे देखील तुमच्या साईजचे बाजारामध्ये मिळत नाहीत, इतके हाल आपले बेकार होतात. त्यामुळे ही अवस्था आपल्याला होऊ द्यायची नसेल आणि झालेली असेल तर ती कायमस्वरूपी दुरुस्त करायची असेल तर तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा नक्की फायदा होणार. आता पाहूया ह्या पोट सुटण्याची कारणं कुठली कुठली आहेत. आता हे कारणं का बरं समजून घ्यायची, कारण जोपर्यंत तुमच्या पोट सुटण्याचं कारण तुम्हाला कळत नाही तोपर्यंत तुम्ही काहीही औषधोपचार करा, कुठलाही व्यायाम करा, काहीही खा, तू जगाच्या पाठीवर कुठेही गेला तरी तुमचं पोट सुटलेलं कमी होणार नाही. कारण जर तुमच्या लक्षात आलं की बाबा ह्या कारणामुळे आपलं पोट सुटायला लागले, ते कारण जर तुम्ही दूर केलं तर तुमचं निम्मं काम तिथंच फत्ते होऊन जाते. म्हणून ही कारणं देखील नीट समजून घ्या, लक्ष देऊन ऐका आणि तुमच्यामध्ये ह्याच्यापैकी कुठलं कारण असेल ते प्रामाणिकपणे दूर करण्याचा प्रयत्न करा. साधी सोपी कारण आहेत, ती आपल्या लक्षात येत नाही, म्हणून नीट लक्ष देऊन ऐका. तर सगळ्यात पहिलं कारण ते म्हणजे आपला आहार. आहारामध्ये जे लोक जास्त गोड खातात, तेलकट खातात, तुपकट खातात, साखरेचं प्रमाण जास्त असतं, कृत्रिम साखर ज्याला आपण म्हणतो, किंवा मिठाचं प्रमाण जास्त असतं, तळलेले तेलकट तुपकट पदार्थ असतात, फास्ट फूड, जंक फूड, बेकरीचे पदार्थ असतात, मैद्याचे पदार्थ असतात, कोल्ड ड्रिंक्स, सॉफ्ट ड्रिंक्स अशा पदार्थांचा समावेश आहारामध्ये करतात. जास्तीची चहा कॉफी पितात, जास्तीचं कार्बोहायड्रेट असणारे पदार्थ खातात. बहुतांशी लोकांच्या मध्ये, भारतीयांच्या मध्ये आपण आहारामध्ये बघतो कार्बोहायड्रेटचं प्रमाण जास्त असतं. म्हणजे काय, तर चपाती, भात आणि भाकरी ह्याचं प्रमाण जास्त खातात आणि त्याच्या मानाने हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या, फळांचा समावेश किंवा डाळींचा समावेश त्यांच्या आहारामध्ये फार कमी असतो. आणि मग तेव्हा गडबड होऊन बसते, त्यांना पोट सुटतं, ढेरी सुटते, वजन वाढतं आणि सगळंच त्यांना आजार एक एक व्हायला लागतात. अशा प्रकारच्या आहारामध्ये पोटावर चरबी लवकर जमा होते. दुसरं महत्वाचं कारण आहे ते म्हणजे जेवणाच्या बाबतीमध्ये आहे. जेवणाच्या बाबतीमध्ये आपण चार महत्वाच्या चुका करतो. नंबर 1 ची चूक आहे की आपण कधीच वेळेवर जेवण करत नाही. दुसरी चूक आहे दोन जेवणाच्या मध्ये आपण सतत काही ना काही खात राहतो. तिसरी चूक आहे सकाळी आपण घाई गडबडीत खातो, दुपारी काहीतरी अजून चटकमटक काहीतरी करतो आणि संध्याकाळी मात्र उशिरा कामावर येऊन 7, 9, 10 वाजता मनसोक्त जेवणावर ताव मारतो आणि लगेचच झोपून जातो. चौथी महत्वाची चूक आपण जेवणाच्या बाबतीमध्ये करतो, ज्याच्यामुळे आपली ढेरी सुटते, पोट सुटतं, ती म्हणजे भूक नसताना आपण खातो. काहीतरी वेळ झाला, आपल्या मनाला सवयच लागलेली असते, ह्या टायमाला हे खायचंच, किंवा काही दिसलं की लगेच खायची इच्छा व्हायला लागते आणि आपण खातो ते बिंदास, पण त्याचे विपरीत परिणाम म्हणून आपल्याला पोट सुटतं, पोटावर चरबी जमा होते, एकूणच आपलं वजन वाढतं आणि आरोग्य धोक्यात येतं. खास करून जे लोक संध्याकाळी 6:30 7च्या नंतर जेवतात, जे काही ते खातात आहारामध्ये, त्या सगळ्या आहाराचं चरबीमध्ये, ग्लुकोजमध्ये, साखरेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये लवकर रूपांतर होतं आणि ही चरबी खास करून पोटावरती जमा व्हायला लागते, त्यांचं पोट सुटतं. त्यामुळे बहुतांशी रुग्णांना मी सांगत असतो, जर तुम्हाला बीपी, शुगर, लठ्ठपणा, चरबी यासारख्या आजारापासून दूर राहायचं असेल तर सूर्यास्ताच्या अगोदर किंवा त्याच्या आसपास जवळ तुम्ही रात्रीचं जेवण घेतलं पाहिजे. कोणी म्हणेल मला वेळच मिळत नाही, माझं कामच असतं, मला उशीरच होतो, असं अजिबात काही कारण सांगायचं नाही. तुम्हाला ठणठणीत राहायचं असेल औषध गोळ्याशिवाय तर तुम्हाला हे पथ्य पाळावंच लागेल, ते करावंच लागेल. कारण तब्येतीपेक्षा, शरीरापेक्षा दुसरी कुठलीही गोष्ट महत्वाची नाही. काहीही मिळेल तुम्हाला, पैसा मिळेल, सगळं जेवण खायला मिळेल, जेवण मिळेल, प्रॉपर्टी मिळेल, पण एकदा वाया गेलेलं, एकदा आजारी पडलेलं शरीर मिळणार नाही. ही गोष्ट जर तुमच्या लक्षात आली तर तुम्ही हे सगळं पथ्य व्यवस्थित पाळताल याची मला खात्री आहे. त्यातल्या त्यात जर तुमचं वय हे 40च्या पुढे गेलं असेल तर हे पथ्य तुम्ही रात्रीच्या लवकर जेवणाचं आवर्जून पाळाच पाळा. आणि एवढा जरी साधा सोपा बदल तुम्ही रात्रीच्या लवकर जेवणाचा केला तर तुम्हाला अक्षरशः जादुई तुमच्यामध्ये, तुमच्या पोटामध्ये, तुमच्या सुटलेल्या ढेरीमध्ये फरक जाणवेल. तिसरं महत्वाचं कारण आहे तुमचं पोट सुटण्याचं, ते म्हणजे तुमचा विहार अर्थात लाईफस्टाईल. बऱ्याच लोकांची शारीरिक हालचाल फार कमी असते. घरातून निघायचं, लिफ्टनी यायचं, ते पण पायऱ्या सुद्धा चढायच्या नाहीत. गाडीत बसायचं आणि त्या ऑफिसमध्ये जायचं, तिथे बी लिफ्ट आणि मध्ये जाऊन खुर्चीवर बसायचं. घरी ते दिवसभर तिथं बसून काम करायचं, घरी गाडीने यायचं, लिफ्टनं वर यायचं, सोफ्यावर बसायचं, रात्री जेवायचं आणि तिथंच पलंगावर झोपायचं. अजिबात हालचाल नाही. ज्या लोकांची अशी लाईफस्टाईल आहे त्यांचं पोट ढेरी सुटल्याशिवाय राहणारच नाही. तुम्ही बघा, मोठमोठे जे ऑफिसर असतात, बँकेमधले अधिकारी असतात, कॉम्प्युटर समोर काम करणारे असतात, जे शिक्षक दिवसभर बसून काम करत असतात, लोकांची ढेरी 100% सुटलेली बघायला मिळते. तुम्ही ऑब्झर्वेशन केलंच असेल. त्याच्यामुळे तुमच्या दिवसभरामध्ये शारीरिक हालचाल झाल्याच पाहिजे. काही जण म्हणतात, डॉक्टर मी सकाळी भरपूर चांगला व्यायाम करतो, दिवसभर बसलं तर काय होते? असं अजिबात नाही. जरी तुम्ही सकाळी व्यायाम केला तरी सुद्धा दिवसभर तुमच्या शरीराची हालचाल होणं अत्यंत गरजेचं आहे. आपलं शरीर म्हणजे दगड नाही, निर्जीव नाही, ते चालण्यासाठी हालचालीसाठी तयार झाले, हे गोष्ट लक्षात ठेवा. आणि ढेरी तुम्हाला कमी करायची असेल, बीपी शुगर होऊ द्यायचं नसेल, वजन वाढू द्यायचं नसेल किंवा वाढलेलं वजन कमी करायचं असेल तर तुम्हाला शारीरिक हालचालीसाठी वेळ काढावंच लागेल. पीने वाले को पीने का बहाना चाहिए हे तुम्हाला माहित आहे. म्हणजे काय, दारू पिणाराला पिण्याचं निमित्तच लागतं. तसं मी म्हणेन ढेरीवाले को फिरने का बहाना चाहिए, म्हणजे तुम्ही फिरण्याचा बहाना, हालचालीचा बहाना शोधून काढला पाहिजे. कुठं शक्य असेल, जिथं चान्स मिळेल तिथं आपण पायी गेलं पाहिजे, तिथं आपण शारीरिक हालचाली केल्या पाहिजे. दिवसभर जरी बसून काम असलं तरी मध्ये मध्ये एक एक तासाचा ब्रेक घ्या, तिथं छोटी मोठी स्ट्रेचिंग करा, एक दोन सूर्यनमस्कार शक्य असेल तर उपाशी पोटी घाला, सोबतच थोडासा हलका वॉक तुम्ही करू शकता, अजून काही तुमच्या हालचाली तिथं करू शकता आणि याच्या माध्यमातून तुम्हाला ह्या ढेरीवरती चांगली मात करता येते. बरेच जण हे सुटलेलं पोट कमी करण्यासाठी फक्त चालण्याचा व्यायाम करतात. आज 5 किलोमीटर चाललो, 6 किलोमीटर चाललो, फास्ट चाललो. ह्या चालण्याच्या फक्त व्यायामानं तुमचं पोट कधीच कमी होणार नाही हे लक्षात ठेवा, याची नोंद घ्या. याच्यासोबत तुम्हाला काही सूर्यनमस्कार घालावे लागतील, काही तुमचे पोटासाठीचे खास व्यायाम करावे लागतील. या संबंधी सुद्धा आपण पोटाच्या ढेरीच्यासाठी कुठले व्यायाम करायचे जेणेकरून आपली चरबी पोटावरची चांगल्या प्रकारे नैसर्गिक 4 आठवड्यामध्ये कमी होईल या आशयाचा व्हिडिओ बनवला होता, तो देखील तुम्ही चॅनलवरती आवर्जून जाऊन पहा. बरेच जण व्यायाम सुरू करतात जोशमध्ये, नवीन वर्ष आहे, अजून काहीतरी काय वाढदिवस आहे, काहीतरी ठरवतात, निश्चय करतात, 10-12 दिवस करतात, पुन्हा पहिले पाडे 55, पहिल्यासारखीच गत होऊन बसते. खाणं पिणं कशावर ताळमेळ राहत नाही, शरीराची हालचाल कमी होते आणि ढेरी सुटत जाते. हे दुष्टचक्र थांबता थांबत नाही. त्याच्यामुळे एकदा तुम्ही ठरवलं आता चालायला सुरुवात करायची, ढेरी आपल्याला पोट सुटलेलं कमी करायचंय म्हणजे करायचं, त्या व्यायामामध्ये तुम्हाला सातत्य ठेवावंच लागेल. त्याच्यामध्ये एक दिवस सुद्धा खंड नाही पडला पाहिजे. जेव्हा जीव जाईल तेव्हाच खंड पडला असंच तुम्हाला म्हणावं लागेल आणि चालावं लागेल. खूपच बाबा आजारी आहे, आता पळणं शक्यच नाही, दवाखान्यात ऍडमिट केलंय किंवा अजून काही अशक्तपणा खूपच आलाय, अशा वेळी ठीक आहे, पण एरवी तुम्ही ह्या व्यायामाला अजिबात खंड पडू देऊ नका. तुम्ही बघा, आजारी पडल्यानंतर आपण न चुकता औषध घेतो का नाही? एकदा सुद्धा चुकवत नाही. चुकलं तर आपल्याला लगेच बेचैन होतं, लगेच आपण डॉक्टरांना फोन करतो, आता औषध घेऊ का असं म्हणतो आणि तेव्हाच ते औषध ते तो डोस तिथं लगेच त्या दिवशी घेतो आपण. पण आजार होऊ नये म्हणून आपण दररोज नियमितपणे न चुकता व्यायाम करत नाही. ही गोष्ट लक्षात येते का तुमच्या? ही लक्षात ठेवा आणि अशा प्रकारे व्यायाम किंवा आहार असेल हे औषध समजून करा, तुम्हाला औषधाची गरज पडणार नाही आयुष्यात. मित्र हो, ही झाली पोट सुटण्याची काही महत्वाची कारणं. आता पाहूया आजच्या व्हिडिओचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत आहात, तो म्हणजे घरच्या घरी अशा कुठल्या 12 गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो सहज सोप्या पद्धतीनं, जेणेकरून आपलं सुटलेलं पोट हे सपाट होईल, पोटाचा घेर चांगला कमी होईल, वेस्ट हिप रेशो मगाशी सांगितलेला जो आहे तो नॉर्मल होऊन जाईल. तुम्ही पुरुष असा, स्त्री असा, कितीही तुमच्या पोटाची ढेरी सुटलेली असू द्या, काहीही कुठलंही कारण असू द्या, ह्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित तंतोतंत पाळल्या तर मी 100% खात्रीशीरपणे सांगू शकतो तुमचं सुटलेलं पोट सपाट झाल्याशिवाय राहणारच नाही. त्यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या आहारामधून साखर, मीठ आणि तेल याचं प्रमाण शक्य तितकं कमी करा. दुसरं, रात्रीचं जेवण तुम्ही सूर्यास्ताच्या आसपास करा. 7च्या नंतर, 6:30च्या नंतर तुम्ही एक घास सुद्धा खाऊ नका. त्याच्यानंतर खाल्लेला एक एक घास तुमचा चरबीमध्ये रूपांतरित होणार आहे, लक्षात ठेवा. तिसरं, चहा पिण्याची सवय असेल तर ती बंद करा. त्याच्याऐवजी तुम्ही हर्बल टी घ्या, ग्रीन टी घ्या किंवा दालचिनी किंवा तुळशीचा चहा तुम्ही घेऊ शकता. चौथं, ज्यांचं पोट जास्त आहे, ढेरी जास्त आहे, त्या लोकांनी दिवसातून फक्त 2च वेळेस जेवण करायचंय. सकाळचं जेवण साधारण 10 ते 11च्या दरम्यान पोट गच्च भरून तुम्ही जेवू शकता. संध्याकाळचं जेवण मगाशी सांगितल्याप्रमाणे लवकर, आणि मध्यंतरी जर समजा भूक लागल्यासारखी वाटलीच तुम्हाला तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं हलकं, जसं की फुटाणे आहेत ते सालीसहित खायचे आहेत, मुठभर खाऊ शकता, मखाने खाऊ शकता किंवा काही सलाड खाऊ शकता आणि फळं देखील खाऊ शकता त्या त्या सीझनमध्ये मिळणारी. पाचवा मुद्दा, सतत काही ना काही खात राहू नका. 2 जेवणाच्या मध्ये तर अजिबात काही कार्बोहायड्रेट किंवा फॅटयुक्त खाऊ नका. सहावा, दररोज नियमित न चुकता व्यायाम करा. किमान अर्धा ते पाऊण तास, 1 तास तुमचा व्यायाम झाला पाहिजे. त्याच्यामध्ये खास करून चालण्याचा तर व्यायाम करायचा आहे, पण अतिरिक्त व्यायाम म्हणून तुम्ही खास पोटाचे व्यायाम आणि त्यातल्या त्यात सूर्यनमस्कार तुम्ही आवर्जून घाला. सूर्यनमस्काराचे पोटाच्या या ढेरीसाठी अतिशय चांगले रिझल्ट आहेत. नैसर्गिकरित्या तुमचं पोट सपाट होईल पुरे सूर्यनमस्कारानं. तुम्हाला सवय नसेल तर सुरुवातीला तुम्ही फक्त 5 सूर्यनमस्कार घाला.
दररोज एक एक असा सूर्यनमस्कार वाढवत चला. साधारण दिवसाचे तुम्ही 40, 50, 25, 30 तुमच्या शरीराला आणि तुमच्या वयाला सहन होईल इतके सूर्यनमस्कार घाला. मी खात्रीशीरपणे सांगू शकतो, एकच महिन्यामध्ये तुमच्या पोटाचा घेर हा 1 ते 2 इंचानं कमी होईल. सातवा मुद्दा, दारू, तंबाखू, बिडी, सिगारेट याचं व्यसन करू नका. मग तुम्ही म्हणाल मी बियर घेतो, वाईन घेतो, 60s घेतो, 90s घेतो, अजून काय, असं अजिबात नाही. दारूचा एक एक थेंब तुमच्या शरीरामध्ये चरबी जमा करणार आहे, ग्लुकोज निर्माण करणार आहे, फॅट निर्माण करणार आहे आणि तुमची ढेरी सुटवणार आहे. आठवा मुद्दा, दुकानामध्ये, शॉपमध्ये, मॉलमध्ये, ग्रॉसरीमध्ये कुठेही मिळणाऱ्या बाटलीतली पेय कुठलीच पिऊ नका. पॉकेटमधले बंद पदार्थ असणारे, प्रक्रिया केलेले कृत्रिम पदार्थ कुठलाच घेऊ नका. जास्तीत जास्त नैसर्गिक आहार तुम्हाला घ्यायचा आहे. काहीही खाताना तुम्ही मनाला विचारा, हे कृत्रिम आहे का नैसर्गिक आहे, हे प्रक्रिया केलेलं आहे का साधं सिंपल सरळ आहे. नववा महत्वाचा मुद्दा आहे, जास्तीचे गोड पदार्थ, तळलेले पदार्थ, बेकरीचे पदार्थ, मैदायुक्त पदार्थ अजिबात खाऊ नका, वर्ज्य करा. नाही म्हणलं की नाही. काही जण म्हणतात की थोडं तर खाल्लंय, आज तर खाल्लंय, त्याला काय एवढं. पण लक्षात ठेवा, मी तुम्हाला साधं उदाहरण सांगतो. एक गुलाबजामुन मध्यम आकाराचं खाल्लेलं, त्याच्यामधून मिळालेल्या ज्या कॅलरीज आहेत, उष्मांक जे आहेत, ते जाळवण्यासाठी, ते बर्न करण्यासाठी, त्याचा उपयोग करून घेण्यासाठी शरीराला 5 किलोमीटर चालावं लागते. किती किलोमीटर? 5 किलोमीटर चालावं लागते. आता तुम्हीच लक्षात घ्या, अशा प्रकारचे जे पदार्थ आहेत ते वारंवार तुम्ही खात राहता, किती कॅलरीज तुमच्या शरीरामध्ये जमा होतील आणि ह्या कॅलरीचं रूपांतर किती मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्या शरीरामध्ये चरबीमध्ये, फॅटमध्ये, कोलेस्ट्रॉलमध्ये, ट्रायग्लिसराईडमध्ये, LDL मध्ये होत असेल ह्याची तुम्हाला जाणीव होईल. त्यामुळं ह्या गोष्टी नाही म्हणलं की नाहीच. एकदा ठरवा, मनामध्ये खुणगाटच बांधा, मला जगायचंय, मला आजारानं मरायचं नाही, माझे हाल कुत्र्यासारखे होऊ द्यायचे नाहीत, याच्यासाठी मला माझ्या जिभेवर, मनावर ताबा ठेवावाच लागेल, असं तुमच्या मनाला तुम्ही ठाम सांगा, पक्क सांगा, निश्चय करा. जीव जरी गेला तरी मी हे खाणार नाही हे ठरवून टाका. दहावा महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे स्ट्रेस, ताणतणाव. आता बरेच जण म्हणतात ह्याचा काय संबंध आहे, पण लक्षात ठेवा, स्ट्रेस, ताणतणाव हा असा प्रकार आहे ज्याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये स्ट्रेस हार्मोन रिलीज होतात आणि हा प्रत्येक स्ट्रेस हार्मोन आपल्या शरीरामध्ये प्रत्येक पेशीमध्ये फॅट अर्थात चरबी साचून ठेवण्यासाठी जबाबदार आहे. त्याचं कारण असं की जेव्हा आपली बॉडी स्ट्रेसमध्ये असते, ताणतणावामध्ये असते, तेव्हा आपल्या शरीरातील सगळ्या पेशी ह्या ताणतणावापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी स्वतःच्या मध्ये, स्वतःच्या आत चरबी साचवून ठेवतात, फॅट जमा करून ठेवतात आणि परिणामी हळूहळू जसं जसं तुमचा हा स्ट्रेस वाढत जाईल तस तशी ही प्रत्येक पेशीमधली जी चरबी आहे, फॅट आहे, ते वाढायला लागतं आणि परिणामी आपल्याला वजन वाढतं आणि पोटाचा घेर देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो. त्यामुळे ताणतणावाचं देखील आपल्याला व्यवस्थित नियोजन करणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही म्हणाल आता ताणतणाव कसा येणारच ना, आयुष्य म्हटलं की ताणतणाव येतो, दगदग येते, चिंता आहे, काळजी आहे, भीती आहे, सगळ्यांनाच आहे. पण त्याचा परिणाम आपल्या शरीरावर, मनावर किती करून घ्यायचा आहे हे आपल्याच हातात आहे. ताणतणावाचं नियोजन करण्यासाठी तुम्ही तुमचे छंद जोपासा, योगा, ध्यानधारणा, मेडिटेशन करा, भविष्याची जास्त चिंता करू नका, भूतकाळामध्ये जास्त रमू नका, वर्तमान आनंदी कसा जाईल याच्याबद्दल विचार करा. लोक काय म्हणतील याचा अजिबात विचार करू नका. इतरांची कुणाचीही तुलना अजिबात करू नका. मी माझ्यासाठी खास आहे, मी माझ्यासाठी प्रामाणिक आहे. ध्येय ठरवा, विना ध्येयाचं पळू नका. कुणाकडूनही कसलीच अपेक्षा ठेवू नका. आपण जास्तीत जास्त चांगलं वागायचा प्रयत्न करा. लोकांना प्रेम द्या, लोकांकडून तुम्हाला प्रेम मिळेल. लोकांना आदर द्या, लोकांकडून तुम्हाला आदर मिळेल. आपण जर चांगले असू तर सगळं जग चांगलं असतं, हे लक्षात ठेवा. दिवसभरामध्ये आपल्याला बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टीचा ताण येत असतो. काहीतरी कोणच म्हणलं, बायकोच भांडली, नवराच भांडला, कोणीतरी मित्रच असा म्हणला, कोणीतरी अपमानच केला, कोणीतरी पैसेच दिले नाही, अजून बॉसच काहीतरी रागवला, वेळेवर कामच झालं नाही, काही ना काही आपल्या दिवसभरामध्ये डोक्यामध्ये असतं. परंतु ह्या सगळ्या गोष्टीचा विपरीत परिणाम आपल्या शरीरावर होतो. परिणामी आपले पोट सुटतं, ढेरी सुटते, वजन वाढतं, हृदयविकाराचा धोका होतो, बीपीचा धोका होतो, शुगरचा धोका होतो. आणि म्हणून या ताणतणावाचं नियोजन आपल्याला करावंच लागेल. त्यासाठी तुम्हाला व्यायाम मदत करेल. भरपूर पाणी प्या, मुबलक निसर्गाच्या सान्निध्यात राहा, चांगला पूरक पोषक संतुलित आहार घ्या, त्या त्या सीझनमध्ये नैसर्गिक फळं खा, चांगल्या लोकांच्या चांगल्या मित्रांच्या संपर्कात राहा, प्रेरणादायी पुस्तकं वाचा. नक्कीच तुम्हाला तुमचा ताण कमी करण्यासाठी मदत होईल. 11वा महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे तुमचं पोट साफ होणं. बऱ्याच जणांना पोट साफ व्यवस्थित होत नाही चा परिणाम म्हणून देखील ढेरी वाढते. कारण जेव्हा पोट साफ होत नाही तेव्हा तुमच्या शरीरामध्ये विषारी घटक जमा व्हायला लागतात, चरबी जमा व्हायला लागते, पोट सुटायला लागतं, ढेरी सुटते, पोटामध्ये गॅस होणं, पोट डंबारणं अशा प्रकारच्या समस्या होतात. त्यामुळे पोट नियमित साफ होण्यासाठी तुम्ही नियमित पाणी प्या, हिरव्या पालेभाज्या भरपूर खा आणि चालण्याचा व्यायाम तुम्ही केला. जेवण करत असताना व्यवस्थित शांत जेवण केलं, गडबड नाही केली, प्रत्येक घास चावून खाल्ला, ते देखील महत्वाचं आहे. कारण प्रत्येक घास जेव्हा तुम्ही मन लावून बारीक चावून खाता तेव्हा तुमचं पोट देखील लवकर भरतं. त्याचं कारण असं की जेव्हा तुम्ही बारीक घास चावून खाता तेव्हा तुमच्या ब्रेनला सिग्नल जातो की अरे हा खूप वेळा ह्याचा जबडा हलायला लागलाय, खूप वेळा हा चावायला लागलाय, तेव्हा आता आपण खाणं बंद करावं. म्हणून तुमची तृप्ती जी आहे ती खूप चांगल्या प्रकारे होते बारीक चावून खाल्ल्यानं. शिवाय ते चांगलं पचतं देखील आणि ते चांगलं बाहेर देखील वेस्ट त्याच्यामधून बाहेर निघतं, संडास देखील साफ होते व्यवस्थित. यासोबतच तुम्ही जेवण करताना मोबाईल बघू नका, टीव्ही बघू नका, उभं राहून जेवण करू नका, घाई गडबडीत जेवण करू नका. जेवण करणं म्हणजे एक महत्वाचं काम आहे ते आपलं, त्याला इतकं कॅज्युअली घेऊ नका, त्याला गांभीर्यानं घ्या, सिरियसली घ्या. जेवण करताना वाढलेलं ताट पूर्ण डोळे भरून बघून घ्या आणि त्या प्रत्येक घासाचा, प्रत्येक अन्नाचा स्पर्श अनुभवा, वास अनुभवा, चव अनुभवा आणि ती चांगली रवंत करून गिळून चांगल्या मस्त प्रकारे त्याचा आस्वाद घ्या आणि त्यामुळं तुमचं पोट सुटणार नाही आणि तुमचं पोट भरेल चांगलं, पोषण चांगलं होईल. त्या खाल्लेल्या अन्नाचं चरबीत रूपांतर अजिबात होणार नाही. तर पोट साफ होण्यासाठी घरच्या घरी काय करावं याबद्दल देखील आपण चॅनलवरती व्हिडिओ बनवला.
तो देखील तुम्ही आवर्जून पहा. आणि 12वं सगळ्यात महत्वाचं, एवढं सगळं करून सुद्धा तुमच्या पोटाचा घेर कमी होत नसेल तर अशा वेळी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा आवर्जून सल्ला घ्या. होमिओपॅथी या औषध उपचार पद्धतीमध्ये या आजारासाठी अत्यंत गुणकारी औषधं आहेत. तुम्हाला डाएट प्लॅन दिला जाईल, तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी परत चांगल्या पद्धतीने समजावून सांगितल्या जातील आणि काही प्राकृतिक औषधं तुमच्या सगळ्या संपूर्ण प्रकृतीचा अभ्यास करून होमिओपॅथीमध्ये होमिओपॅथिक डॉक्टर देतात. आमच्याकडून तुम्हाला औषध हवं असेल तर खाली अपॉइंटमेंट नंबर दिलाय, त्यावर देखील तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन तुमच्या औषधोपचाराची व्यवस्था करू शकता. तर मित्र हो, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला 100% खात्री आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी वेळात वेळ काढून तुमच्यासाठी फक्त तुमच्या प्रेमापोटी बनवतोय. हे अशी एवढी सगळी सविस्तर सखोल शास्त्रीय माहिती तुम्हाला कोणीच सांगणार नाही. त्यामुळे माझी विनंती असेल की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तसं कळवा आणि ते कळवत असताना तुमच्या गावाचं नाव आवर्जून लिहा, जेणेकरून आम्हाला कळू द्या हे व्हिडिओ आमचे कुठपर्यंत जात आहेत. यासोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्र नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील सुटलेलं पोट कमी करता येईल आणि त्यांची पर्सनॅलिटी चांगली बनवता येईल. या सगळ्या घातक आजारांपासून त्यांना त्यांचा बचाव करता येईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, आशीर्वाद देतील. यासोबतच याउपरही तुमच्या काही प्रश्न समस्या असतील ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर तुम्हाला किंवा तुमच्या नातेवाईकाला कोणाला पोट सुटलेलं असेल आणि ह्या सगळ्या गोष्टी आजपासून कोण कोण करायला सुरुवात करणार आहे हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. किती दिवसामध्ये तुम्ही हे करू शकणार आहेत, काय काय गोष्टी करणार आहात, तुमच्या पोटाचा घेर सध्या किती आहे हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेले सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेला लाईक, तुम्ही केलेला कमेंट हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर आम्हाला अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.